Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांवर पोलीस पाळत ठेवत असल्याचा आरोप Congress प्रवक्ते Atul Londhe यांनी केला. पोलीस बेडरूम पर्यंत गेले असं सांगत Sarvoday आश्रमातील सपकाळांच्या वास्तव्यावेळी पाळत ठेवल्याचा आरोप लोंढेंनी केलाय. तसंच फडणवीस यांच्या सांगण्यावरून आयुक्त पाळत ठेवतायत का असा सवाल देखील लोंढेंनी विचारलाय. याशिवाय नितीन गडकरी आणि जितेंद्र आव्हाडांवर सुद्धा अशीच पाळत ठेवण्यात आली होती. दरम्यान आम्हाला लोकांच्या समस्या सोडवण्यापासून वेळ नाही, आम्ही कशाला कोणावर पाळत ठेवू, आमच्याकडे वेळच नाही असं प्रत्युत्तर महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दिलं.
करणं गेल्या काही काळामध्ये सातत्यानं मुंबई गावदेवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस तिथे जाऊन बेडरूममध्ये न विचारता बघतात की इथे काय चालू आहे. ते RSSचं कार्यालय नाही, तिथे जाऊन अशा पद्धतीनं स्नूपिंग करणं, अशा पद्धतीनं व्हिजिलन्स करणं. काय देवेंद्र फडणवीसजी आपण सांगितलं का हे की देवेंद्र भारती स्वतःच्या मनाने करतायत? एखाद्या पोलिसाची एवढी हिंमत कशी होते? आज तर प्रदेशाध्यक्ष स्वतः होते आणि ते साधे असल्यामुळे कदाचित त्या पोलिसाच्या लक्षात आलं नाही आणि तो त्यांना दरडावून सांगत होता की इथे मीडिया कशाला येतो, इथे काय होतं, बेडरूममध्ये शिरला. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा.
हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि Congress सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतोय. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे Surveillance करू, कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.
Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal सध्या नाना चौकातील Sarvoday आश्रमामध्ये वास्तव्याला आहेत. तिथे साध्या गणवेशातील पोलीस पाळत ठेवत असल्याचा आरोप सपकाळांनी केला. या आश्रमामध्ये एक पोलीस विनापरवाना रेकी करत असल्याचं निदर्शनास आलं. सपकाळांनी त्याच्याकडे विचारणा केली असता वरिष्ठांच्या आदेशानंच आपण पाळत ठेवत असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळांनी गावदेवी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना फोन लावून याबाबत जाब विचारला.
मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि इथे तुम्ही जबाबदार आहात ना. आणि असं कसं येऊ शकतं एखाद्या माणसाच्या खोलीमध्ये येऊन, एखाद्या भारतीय नागरिकांच्या राहत असणाऱ्या खोलीत न विचारता डायरेक्ट घुसून जर त्या ठिकाणी ते चौकशी करत असतील की मीडियावाले आले का, इथे काय होणार आहे, इथे कसे, इथे कोण कोण येतं, अशी जर प्रश्न विचारल्या जात असतील, त्यांनी तुमच्या कर्मचाऱ्यांनी काही तिथे मिसबिहेव नाही केलं, त्यांनी प्रश्नच विचारले. पण ते असे what is दिस, म्हणजे हे काय चाललं?